श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आषाढी एकादशी कधी आहे, तसेच या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी ही एकादशी असते. विष्णूंची अतिशय प्रिय अशी ही तिथी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 याप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात. उपवास व जागरण करून हा संपूर्ण दिवस हरिकीर्तनामध्ये घालवणे हे या आषाढी एकादशी दिवसाचे विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा झाली की आपण आतुरतेने वाट पाहत असतो ती म्हणजे आषाढी एकादशीची. या एकादशीलाच देवशयनी एकादशी असे म्हणतात, कारण याच एकादशीपासून श्रीहरी विष्णू शयन करतात. तसेच या एकादशीला महाएकादशी असे सुद्धा म्हटले जाते, कारण वर्षभरामध्ये ज्या 24 एकादशी येत असतात त्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते. तुम्ही वर्षभरामध्ये जरी एकादशीचे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल आणि तुम्ही जर आषाढी एकादशीचे व्रत करत असाल तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण एकादशी केल्याचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. तसेच या दिवशी व्रत केल्यामुळे त्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज जे आहे तर ते सुद्धा एकवटलेले असते. शास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवंताचे चिंतन करावे, श्रीहरी विष्णूंचे जास्तीत जास्त नामस्मरण करावे, विठ्ठलाचे नामस्मरण करावे असे म्हटले जाते. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते. या दिवसांमध्ये म्हणजे चातुर्मासामध्ये अनेक भक्त जे आहेत, अनेक भाविक आहेत, मग ते स्त्री असोत किंवा पुरुष असोत, तर ते नियम पाळत असतात. म्हणजे चातुर्मासाचे जे नियम आहेत तर ते पाळले जातात. आता चातुर्मास म्हणजे काय, तर चातुर्मास म्हणजे वर्षभरामध्ये असे काही 4 महिने असतात ज्याला चातुर्मास म्हटलं जातं आणि या 4 महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये असतात आणि म्हणूनच या काळामध्ये ज्या काही असुरी शक्ती आहेत तर त्याचा प्रभाव वाढलेला असतो, म्हणून जास्तीत जास्त पूजा उपासना या काळामध्ये केल्या जातात. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या देवउठणी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. आता यावर्षी आषाढी एकादशी जी आहे तर ती कधी आहे, तर ती 17 जुलैला आहे आणि या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होणार आहे आणि 12 नोव्हेंबरपर्यंत हा चातुर्मास असणार आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीची तिथी 16 जुलैला संध्याकाळी 8 वाजून 33 मिनिटांनी सुरू होईल आणि 17 जुलैला रात्री 9 वाजून 2 मिनिटांनी संपेल आणि त्यामुळेच आषाढी एकादशी ही 17 जुलैला असणार आहे. आपल्याला जे व्रत करायचे आहे, उपवास करायचा आहे, तर तो आपल्याला 17 जुलैला करायचा आहे. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या लक्षात येते की ती म्हणजे पंढरपूरची वारी. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले. पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख आहे. पृथ्वीवरती केवळ 2 तीर्थक्षेत्रे ही नाश न पावणारे आहेत आणि त्या म्हणजे मध्ये एक आहे ते म्हणजे काशी आणि दुसरे पंढरपूर. या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. वारी करत वारकरी दरवर्षी पायी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा जणू श्वासच आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपास करत असतात. विठ्ठल दर्शनाने पायवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जिवलग भेटावा तर असे समाधान मिळत असते. तर अशी ही एक एकादशी जी आहे, जिला आपण आषाढी एकादशी म्हणतो, तर हिचे महत्त्व आहे. आता या दिवशी आपण व्रत करतो, उपवास करतो, परंतु जर नकळतपणे काही गोष्टी चुकून आपल्याकडून झाल्या तर आपण व्रत केल्याचे किंवा उपवास केल्याचा आपल्याला काहीही फायदा होणार नाही, काहीही पुण्य होणार नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही काही गोष्टी आहेत ज्या करायच्या नाहीत. आता या गोष्टी कोणत्या आहेत तर बघा, तुळस जी आहे तर ती श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे हे आपल्याला माहीत आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाला सुद्धा तुळस अर्पण केली जाते. तर अशा या तुळशीबाबत आपल्याला या दिवशी प्रामुख्याने काही चुका करायच्या नाहीत. आता या चुका कोणत्या असणार आहेत तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज तुळशीला पाणी घालतो, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी आणि वर्षभरामध्ये ज्या एकादशी येत असतात तर त्या एकादशीला चुकूनही तुळशीला पाणी घालू नये. कारण असं म्हटलं जातं की एकादशीचं जे व्रत आहे तर ते तुळशी मातेचे सुद्धा व्रत असते. आपण जर पाणी घातले तर हे व्रत मोडते आणि मग विष्णू जे आहेत तर ते क्रोधित होतात. म्हणून कोणत्याही एकादशीला आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीला पाणी घालू नये. तुळशीजवळ आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. तसेच आपल्याला तुळशीपत्र या दिवशी तोडायचं नाही, परंतु पूजेमध्ये मात्र आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते आवर्जून लागते. त्यामुळे आदल्या दिवशीच आपल्याला ही तुळशीची पाने तोडून ठेवायची आहेत, कारण तुळस जी आहे तर ती कधीही शिळी मानली जात नाही. तसेच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका.
आपण एकादशीचे व्रत करत असतो, उपवास करत असतो, पूजा करत असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेमध्ये काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य सांगितलेला आहे, म्हणून चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला काही पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. जर कोणी उपवास करत नसेल तर काही असे पदार्थ आहेत जे आपण चुकूनही खाऊ नयेत आणि जेव्हा आपण उपवास सोडतो तर तेव्हा सुद्धा हे पदार्थ खाऊ नयेत. यामध्ये प्रामुख्याने आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ जो आहे तर तो तामसिक अन्नपदार्थामध्ये येत असतो, म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तांदूळ वर्ज्य करायचा आहे. त्याप्रमाणेच इतर ज्या एकादशी असतात त्याला सुद्धा तांदूळ खाऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे कांदा, लसूण, मसालेदार तळलेले पदार्थ, तर हे सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. तसेच तुम्ही जर उपवास करत नसाल तर तुम्हाला या दिवशी चुकूनही घेवड्याची भाजी बनवायची नाही. तसेच या दिवशी बारली जी आहे तर ती खाऊ नये. वांगी जर आपण या दिवशी खाल्ली तर त्याचे वाईट परिणाम होतात. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाहीत. आणि प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार, मद्यपान या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. आता तुम्ही जर उपवास करत असाल तर जेव्हा उपवास सोडणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला घेवडा, बारली, वांगी तर अशा भाज्या बनवू नका. तसेच मांसाहार हा सुद्धा आपल्याला चुकूनही करायचा नाही. याप्रमाणेच आषाढी एकादशीच्या दिवशी अजून कोणत्या गोष्टी करू नयेत तर दिवसा झोपू नये. तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल त्यामुळे दिवसा झोपू नये. तसेच आपल्याला या दिवशी बेडवरती सुद्धा झोपायचं नाही, तुम्ही जमिनीवरती अंथरूण टाकून झोपू शकता. चामड्याच्या वस्तू या दिवशी वापरू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाशी वादविवाद भांडण करू नका. तसेच या दिवशी अन्नाचा अपमान करू नका, अन्न वाया जाऊ देऊ नका. तसं तर कधीच अन्न वाया जाऊ देऊ नये आणि अन्नाचा अपमान करू नये, कारण एक प्रकारे आपण अन्नपूर्णेचा अपमान करत असतो. परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा आपल्याला या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तुमच्या दारामध्ये जर एखादी व्यक्ती आली तर तिचा सन्मान करा, रिकाम्या हाती परत पाठवू नका, काही ना काही खायला द्या. दारामध्ये गोमाता आली तर तिला सुद्धा काही ना काही खायला आपल्याला आवर्जून द्यायचे आहे.